नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगाव तालुक्यातील विक्रम यादव यांना झारखंड येथील रोटी ब्लड युथ कल्बचा राष्ट्रीय पुरस्कार. तालुका तासगाव दिनांक ऑगस्ट तेवीस रोजी झारखंडमधील धनबादमध्ये आंतरराष्ट्रीय सन्मान समारोहात राष्ट्रीय अवॉर्ड होत आहेत. त्या अवॉर्डमध्ये सांगलीच्या बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष श्री विक्रम विश्रांत यादव तासगाव यांना नॅशनल अवॉर्ड सन्मानित केले जाणार आहे. देशातील सात रक्तदानाशी निगडीत कामं करणा या संस्थामध्ये बॉम्बे ब्लड ग्रुपला हा प्राधान्य दिले आहे. ऑल इंडियामध्ये दुर्मिळ रक्तगट व इंटर ब्लड ग्रुप गरजू रुग्णापर्यंत देण्याचे काम या ग्रुपच्या वतीने केले जाते. असे या जो रक्तगट रक्त मिळत नसेल तर ज्या भागात रक्त मिळत नाही त्या राज्यात रक्तदाते जाऊन रक्तदान करून ते रक्तदाते परत येतात. बॉम्बे ब्लड ग्रुपचे रक्तदाते हे पदरमोंड करून अनेक राज्यात जाऊन रक्तदान करून ते परत सांगलीमध्ये येत असतात. बॉम्बे ब्लड ग्रुपच्या माध्यमातून आज अखेर दिल्ली, झारखंड, वेस्ट बंगाल, नेपाळ, आग्रा, हिमाचल प्रदेश, केरळ, हैदराबाद, नागपूर, जम्मू, कर्नाटक, युपी, बिहार अशा अनेक ठिकाणी जाऊन रक्तदान करून रक्तदाते येत असतात. तर जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप हा भारतात एकशे ऐंशी व जगात दोनशे चाळीस रक्तदातेचा रक्तगट असून या रक्तगटाचे सांगली तासगावचे विक्रम विश्रांत यादव यांनी आज अखेर अनेक राज्यात जाऊन एकोणसत्तर वेळा रक्तदान केले आहे. यादव यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राज्यातून बॉम्बे ब्लड ग्रुपचे अभिनंदन होत आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
सिक्कीम, पंजाब, उडीसा, राजस्थान या बऱ्याच राज्यामध्ये जाऊन ब्लड डोनेट करून परत येतात. या ज्या ठिकाणी जाणे शक्य नाही त्या ठिकाणी आपण सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी ब्लड डोनेट करून घेऊन ते ब्लड बाय कारने विमानतळ या ठिकाणी घेऊन जाऊन ते ब्लड विमानाने ज्या त्या रुग्णापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतात. त्या कार्याची पोचपावती म्हणून.